थंडीच्या दिवसाला सुरुवात झालेली आहे आणि थंडीच्या दिवसांमध्ये घरोघरी मेथीचे लाडू, डिंकाचे लाडू, ड्रायफ्रूट लाडू असे वेगवेगळे प्रकार केले जातात. बऱ्याचदा बऱ्याच महिलांना हे थंडीचे किंवा डिंकाचे लाडू व्यवस्थित जमत नाही, त्यांच्यासाठी आज आपण मस्त अशी डिंकाची वडीची रेसिपी पाहणार आहोत. तर ही वडी पहा काय मस्त अशी तयार झालेली आहे आणि वडी बनवण्यासाठी आपल्याला कुठेही गुळाचा पाकसुद्धा तयार करावा लागणार नाही. अतिशय साधी सोपी ही वडी आहे. अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही ट्राय केली तरीही ही तुमची वडी परफेक्टच बनेल. अतिशय पौष्टिक आहे. थंडीमध्ये जर ही एक वडी तुम्ही रोज खाल्ली तर बरेचसे आजारसुद्धा तुमचे पळून जातील. चला तर मग कशी बनवायची ही डिंकाची वडी ते पाहूया. नेहमीप्रमाणेच रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल अजून माझ्या सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. सर्वात अगोदर आता वडीसाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते एकदा पाहून घेऊया. सगळे जिन्नस सारख्याच वाटीने घेतलेले आहे. पाव वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, ते थोडंसं मिक्सरला मी बारीक करून घेतलेलं आहे. पाव वाटी आपल्याला खारीक पावडर घ्यायची आहे. आता ही खारीक पावडर घरच्या घरी कशी तयार करायची याची रेसिपी मी ऑलरेडी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, बघितली नसेल तर नक्की बघा. नंतर सेम वाटीने आपल्याला अर्धी वाटी डिंक घ्यायचा आहे. डिंक थोडासा जास्त घेतला तरीही चालेल, काहीच हरकत नाही. एक वाटी आपल्याला साजूक तूप आणि एक वाटी आपल्याला गूळ घ्यायचा आहे. गुळाची पावडर घेतलेली आहे, सेंद्रिय गुळाची पावडर या ठिकाणी घेतलेली आहे. कुठलीही पावडर तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. अर्धी वाटी ड्रायफ्रूट आणि इथे थोडंसं मी जायफळ घेतलेलं आहे. आता सर्वात अगोदर एक जाड तळाची कढाई घ्यायची, त्यामध्ये आपण जे सुकं खोबरं घेतलेलं होतं ते आपल्याला हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. अजिबात रंग चेंज करायचा नाही, फक्त कढाई गरम करून त्यामध्ये काही मिनिटांसाठी आपल्याला याला परतवून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातला जो कच्चेपणाचा वास आहे तो काढून टाकायचा आहे. तर काही मिनिटांसाठी आपण हे खोबरं छान भाजून घेतलेलं आहे. इथे तुम्हाला दिसतच असेल रंग अजिबात चेंज झालेला नाही. आता हे काढून घेऊया. सेम कढाईमध्ये चमचाभर आपण साजूक तूप घातलं आणि त्यातच जे ड्रायफ्रूट आहे ते सुद्धा छान असे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. आता तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट टाकू शकता. आता ड्रायफ्रूटचं जे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्तसुद्धा ठेवू शकता. तर इथे मी अर्धी वाटी एवढे ड्रायफ्रूट घेतलेले होते. आता ड्रायफ्रूटसुद्धा छान कुरकुरीत झालेले आहे. आता हे सुद्धा आपण काढून घेऊया आणि आता याची आपल्याला पावडर तयार करायची आहे. तर सर्वात अगोदर आपण जो डिंक आहे तो आपल्याला कच्चा मिक्सरला दळून घ्यायचा आहे. तर मस्त अशी बारीक पावडर आपल्याला ह्या डिंकाची तयार करून घ्यायची आहे. तर ह्या पद्धतीमध्ये आपली जी पावडर आहे डिंकाची तयार झालेली आहे. तर थंडीमध्ये डिंक खाणे शरीरासाठी खूपच पौष्टिक आहे. त्यानंतर आपण आता सेम त्याच भांड्यामध्ये जे आपण ड्रायफ्रूट भाजून घेतलेले होते त्याचीसुद्धा अगदी बारीक पावडर तयार करून घेऊया. तर मस्त अशी ड्रायफ्रूटचीसुद्धा पावडर तयार झालेली आहे. लगेचच आता पुढील कृती करूया. आता आपण जे 1 वाटी साजूक तूप घेतलेलं होतं ते अख्खं आपल्याला आता कढाईमध्ये घालायचं आहे. जर या ठिकाणी तुम्ही काही जे साहित्याचं जे प्रमाण आहे हे थोडंफार जर वाढवलं तर तुम्हाला तुपाचं जे प्रमाण आहे हे थोडंफार कमी किंवा जास्त लागू शकतं. आता जे सांगितलेलं प्रमाण आहे ते मी अगदी सेम वाटीने सर्व जिन्नस घेतलेलं आहे त्याच्यासाठीचं आहे. तर 1 वाटी तूप आपण कढाईमध्ये टाकून घेतलं, त्यातच 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. जे चपातीसाठीचं पीठ असतं ना तेच या ठिकाणी आपण घेतलेलं आहे. आता हे छान मस्त असा घरभर सुगंध जोपर्यंत पसरत नाही तोपर्यंत आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. चण्याच्या पिठापेक्षा गव्हाच्या पिठाला भाजायला कमी वेळ लागतो. अगदी 1 ते 2 मिनिटांमध्ये हे छान असं भाजलं जातं. मध्यम गॅसवरती आपल्याला हे छान असं भाजून घ्यायचं आहे. तुपामध्ये छान भाजलं गेले की जेव्हा पीठ छान व्यवस्थित भाजलं जातं तेव्हा त्याचा घरभर छान सुगंध पसरतो, तेव्हाच समजायचं आपलं जे पीठ आहे हे व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. आता इथे हलकासा पिठाचा रंग चेंज झालेला आहे. या स्टेजला आपल्याला यामध्ये जो डिंक आपण ज्याची पावडर तयार करून घेतलेली होती ती आपल्याला थोडी थोडी करून घालायची आहे. गॅस या स्टेजला आपल्याला एकदम बारीक करायचा आहे आणि त्यानंतरच थोडी थोडी डिंकाची पावडर यामध्ये मिक्स करायची आहे. तर मस्त असा हा डिंकसुद्धा ह्या तुपामध्ये छान व्यवस्थित फुलला जातो. या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल जसा जसा जो डिंक आहे हा तळला जातो तसं तसं आपलं हे जे पीठ आहे हे थोडंसं फुलल्यासारखं सुद्धा दिसत असेल. तर काही मिनटं आपल्याला हे छान असंच भाजून घ्यायचं आहे. भाजत आलं की पीठसुद्धा थोडंसं असं फुलल्यासारखं दिसत आहे. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये आपण जी ड्रायफ्रूटची पावडर तयार करून घेतलेली होती किंवा बाकीचे जे राहिलेले साहित्य आहे ते आपल्याला यामध्ये घालायचे आहे. घालण्यापूर्वी गॅस आपल्याला बंद करून टाकायचा आणि त्यानंतरच आपण हे बाकीचे राहिलेले जे जिन्नस आहे ते आपण यामध्ये घालणार आहोत. आता सर्वात अगोदर जे ड्रायफ्रूटची पावडर आहे ती टाकून घेऊया, त्यानंतर खारीकची पावडर टाकून घेऊया. आता इथे बरेच जण ही डिंकाची वडी बनवत असताना यामध्ये खारीक पावडर वापरत नाही, परंतु खारीक पावडर वापरल्यामुळे आपली जी वडी आहे ही पौष्टिकही होणार आहे आणि टेस्टीसुद्धा होणार आहे. त्यामुळे यामध्ये मी पाव वाटी एवढी खारीक पावडर वापरलेली आहे. प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त ठेवू शकता. सर्व जिन्नस छान आपण आता एकजीव करून घेऊया आणि हे सर्व जी कृती आहे ती आपल्याला गॅस बंद करूनच करायची आहे, कारण कढाईसुद्धा भरपूर गरम आहे आणि त्यानंतर आपण जे मिश्रण आहे ते सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये गरम आहे. आता आपल्याला गूळ टाकायचा आहे, परंतु ह्या स्टेजला आपण गूळ टाकणार नाही आहोत. आता ही जी कढाई आहे ती आपण उतरवून घेऊया आणि त्यानंतर ह्यामध्ये आपण गूळ घालणार आहोत. तर अगदी तळापासून अगदी व्यवस्थित हे मिश्रण मी एकजीव करून घेतलेले आहे. इथे तुम्हाला दिसतच असेल. आता हे आपण कढाई साईडला उतरवून घेऊया आणि त्यानंतर यामध्ये गूळ टाकूया. त्याचबरोबर इथे मी थोडीशी जायफळ पावडर टाकलेली आहे. कुठलाही गुळाचा पदार्थ तुम्ही बनवणार असाल त्यामध्ये थोडीशी जायफळ पावडर नक्की वापरा, त्यामुळे स्वादही छान येतो आणि गुळाच्या पदार्थाला चवसुद्धा छान येते. आता हा गूळ छान आपण एकजीव करून घेऊया. इथे मी गॅस बंद करून त्यानंतर कढाई खाली उतरवून घेतली.
त्यानंतर यामध्ये गूळ मिक्स केला. जर तुम्हाला असं वाटलं की गूळ व्यवस्थित मिक्स झाला नाही तर मंद गॅसवरती 1 ते 2 मिनिटांसाठी तुम्ही हे गरम करून घेऊ शकता. आता हे जे मिश्रण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे ते एका ताटामध्ये आपण काढून घेऊया वडी बनवण्यासाठी. तर ताटाला अगोदर थोडंसं तूप लावून घ्यायचं किंवा तेल लावून घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित आता हे पसरवून घेणार आहोत. सुरुवातीला सर्व जे मिश्रण आहे ताटामध्ये छान चमच्याच्याच मदतीने पसरवून घ्यायचं. त्यानंतर एखादी वाटी किंवा सपाट तळाचे कुठलंही भांडं घ्यायचं आणि त्याने आपल्याला हे छान पसरवून घ्यायचं आहे. गरम भरपूर मिश्रण गरम असल्यामुळे हे पटकन सेटसुद्धा होतं. आता पुन्हा एकदा वाटीने मी हे छान असं एकसारखं करून घेईल, म्हणजे आपलं वडीसाठीचं जे मिश्रण आहे ते छान असं सेट होईल. त्यानंतर हे आपण हलकंसं कोमट होऊ देऊया आणि त्यानंतर सुरीने आपल्याला याला कट मारून घ्यायचे आहे, म्हणजे वड्यांचा आकार आपल्याला पाडून घ्यायचा आहे. मिश्रण हलकंसं कोमट झाल्याच्या नंतरच याच्या वड्या पाडा, कारण गरम गरम असताना याच्या वड्या व्यवस्थित पडणार नाही. त्यासाठी हलकंसं कोमट झाल्याच्या नंतर सुरीने अशा पद्धतीने ह्यावरती कट मारून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपण हे अर्धा तास किंवा पाऊण तासासाठी हे असंच नॉर्मल टेम्परेचरला सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. अर्ध्या तासानंतर ह्या वड्या ज्या आहे ह्या मस्त अशा सेट होतात. तर या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल. त्या अगोदर आपण जेव्हा ह्या वड्या काढू तेव्हा त्या व्यवस्थित सेट झालेल्या नसेल आणि सर्व आपल्या वडीचा भुगा होईल. त्यासाठी आपल्याला ह्या वड्या छान अर्धा ते पाऊण तास अशाच नॉर्मल टेम्परेचरला ठेवायच्या आहे, म्हणजे जे तूप आहे हे घट्ट होतं आणि आपल्या वड्यासुद्धा छान बांधल्या जातात. तर या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल मस्त अशा आपल्या वड्या या ठिकाणी तयार झालेल्या आहे. खायला म्हणाल तर अतिशय टेस्टी ह्या वड्या लागतात. अजिबात आपल्याला लाडू वळायचं टेन्शन नाही, अगदी झटपट ह्या वड्या तयार होतात आणि पौष्टिकसुद्धा आहे. भरपूर प्रमाणामध्ये यामध्ये आपण डिंक घातलेला आहे. थंडीमध्ये डिंक खाणे शरीरासाठी खूपच फायदेशीर आहे, कारण त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असते. बऱ्याच जणांना वजन कमी करायचं असतं, त्यासाठी सुद्धा डिंक खाणे हे उपयुक्त आहे. बद्धकोष्ठाचा ज्यांना त्रास होत असेल त्यांच्यासाठीही खूपच फायदेशीर आहे. त्यासोबतच बऱ्याच महिलांना मासिक पाळीचा त्रास होत असतो, त्यासाठी सुद्धा हे डिंक खाणे त्यावरती खूप फायदेशीर आहे. असे बरेचसे वेगवेगळे विविध गुणधर्म ह्या डिंकामध्ये आहे, त्यामुळे थंडीमध्ये काय एरवीसुद्धा तुम्ही हे डिंकाचे पदार्थ खाऊ शकता. तयार झालेली ही डिंकाची वडी अगदी तुम्ही महिना ते 2 महिने जरी स्टोअर करून ठेवली तरीही अजिबात खराब होत नाही. परंतु ही एवढ्या जास्त दिवस राहणारच नाही, कारण ती खायला इतकी भारी लागते ना, अगदी दुसऱ्या दिवशीच संपेल इतकी टेस्टी ही वडी तयार होते. तर ह्या थंडीमध्ये तुम्ही ही अशा पद्धतीने वडी जरूर ट्राय करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.